Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
एका मध्यस्थी मित्राने पैसे डबल करून देणारा एक बाबा असल्याचं सांगून आपल्या घरी तो येणार आहे. डबल पैशांच्या लालसेपोटी मित्र वीस लाखांची रक्कम घेऊन मित्राच्या घरी पोहोचला. भोंदू बाबाने तंत्र मंत्र विद्येचा सुरुवात केली. या मंत्राच्या उच्चाराने पैसे घेऊन येणारा मित्र गुंग होताच बाबाच्या सोबत असलेल्या व्यक्तीने वीस लाखांची रक्कम घेऊन पोबारा केला. काही क्षणात पैसे मिळतील असं सांगून बाबाही तिथून पळाला. मात्र उशीर होऊनही पैसे न आल्याने संशय आल्याने बाहेर जाऊन पाहिल्यावर बाबा फरार झाल्याचं निदर्शनात आलंय. संबंधित घटना बेलापूर पोलीस ठाण्यात तक्रार करताच पोलिसांनी तांत्रिक मदतीच्या आधारे बाबा आणि त्याच्या साथीदाराला ताब्यात घेत त्याच्याकडनं एकोणवीस लाखांची रक्कम हस्तगत केली आहे. तर दोघांवर गुन्हा दाखल करून अटक केली असून अजून कोणाला फसवले आहे का याचा तपास पोलीस करीत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Kasim Ali Sayyad, Navi Mumbai.
C B D police स्टेशनमध्ये बावीस जुलै रोजीची घटना आहे. याच्यामध्ये फिर्यादी जे आहेत या फिर्यादींना एका व्यक्तीने तंत्रविद्येच्या साहाय्याने मी तुमचे पैसे डबल करून देतो असं सांगून त्यांच्या फिर्यादी यांनी एका मध्यस्थीच्या घरी ही तंत्रविद्येची पूजा त्या आरोपींनी ठेवली होती. या पूजेमध्ये वीस लाख रुपये त्यास ठेवण्यास सांगितले आणि तंत्रविद्येच्या पूजा अर्चेमध्ये फिर्यादीला व्यस्त करून तिथून ते वीस लाख रुपये घेऊन तो आरोपी व्यक्ती पळून गेला होता. अशी तक्रार आपल्याकडे प्राप्त झाल्यानंतर आपण तीनशे नऊ ऑब्लिक पंचवीस हा फसवणूक व जादूटोणा अधिनियम दोन हजार तेरा अन्वये गुन्हा दाखल केला होता आणि या अंतर्गत सर्व चौकशी करता टेक्निकल ॲनालिसिस करून आपण याच्यामधले दोन आरोपी निष्पन्न केलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिलं नाव आहे सचिन भरत शर्मा उर्फ प्रेम सिंग आणि दुसरं आहे जयदीप दिनेश पामेचा. दोघेही राहणार पनवेल येथील असून या दोघांनाही आपण अरेस्ट केलेली आहे आणि हे जे वीस लाख रुपये आहेत हे वीस लाख रुपये देखील त्यांच्याकडून वीस लाख रुपयापैकी एकोणीस लाख रुपये आपण त्यांच्याकडून रिकव्हर केलेले आहे. फिर्यादी व भोंदूबाबा यांची ओळख ही त्या मध्यस्थी मित्राकडून झाली होती. गेले पाच सहा महिन्यापासून हे दोघं एकमेकांना ओळखत होते. अनालिसिसमध्ये बऱ्याच गोष्टी असतात, मोबाईलचे लोकेशन असतील, सी डी आर असेल किंवा इतर गोष्टी असतील. ते ज्याच्या घरी ही पूजा झाली होती ज्याच्या घरी ही पूजा झाली होती, सुरुवातीला आपण त्यांना संशयित म्हणून आणलं होतं. नंतर खरी घटना आपल्यासमोर आणल्यानंतर ज्यांनी ॲक्च्युली हा जादूटोणा केला व जो पैसे घेऊन फरार झाला, हे असे दोन लोक आपण त्याच्यामध्ये निष्पन्न केलेले आहेत.
दुसऱ्याचा काय नेमका रोल आहे? दुसरा आरोपी जो आहे.
दुसरा जो आहे तो तो ते वीस लाख रुपये बाहेर ज्यावेळेस घेऊन पडला घरातून, तर ती गाडी जी चालवत होता तो दुसरा आरोपी चालवत.
तर असे प्रकार पुन्हा.
ते मी एकच सांगेल की या बाबतीत नेहमी आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून शिक्षण दिलं जातं, तुम्हाला अवेअरनेस निर्माण केला जातो आणि आपल्या सरकारने याच्यासाठी कायदा देखील आणलेला आहे, महाराष्ट्र नरबळी व जादूटोणा प्रतिबंधक अधिनियम दोन हजार तेरा. त्याच्यामुळे विनाकष्ट पैसे डबल होणे किंवा कमी काळामध्ये पैसे डबल होणे अशा गोष्टी प्रॅक्टिकली शक्य नसतात. त्याच्यामुळे अशा कुठल्याही प्रकारच्या अफवांवर कुणी तुम्हाला या गोष्टी जर सांगत असेल की मी महिन्यामध्ये पैसे डबल करून देतो, दोन महिन्यात कुठल्याही पद्धतीने देत असेल तर ते अशक्य असतं. त्याच्यामुळे अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नये आणि असं जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर तात्काळ आपण पोलीस ठाण्यामध्ये येऊन तक्रार द्यावी. तपास केला असता हे जे दोन्ही आरोपी आहेत त्यातला एक आरोपी आहे तो लेबर कॉन्ट्रॅक्टर आहे आणि दुसरा आरोपी एका शोरूममध्ये काम करतो. यांची कुठलीही हिस्ट्री आपल्याला मिळून आलेली नाही. हे काम त्यांनी पहिल्यांदाच केलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.